तालुका दानव, जिल्हा बीड या ठिकाणी या उपोषणस्थळाला भेट दिली. आज प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब जे 8 दिवस झाले प्राणांतक उपोषणासाठी बसलेले आहे. डॉक्टर वेळोवेळी सांगत आहे की तब्येतीला धोका आहे, ब्लड प्रेशर कमी जास्त होत आहे. अगदी पाण्याचं देखील त्यांनी सेवन केलं नाही. जवळपास 8 दिवस झालं सरकार या ठिकाणी पूर्णपणे बघ्याची भूमिका घेत आहे. आज आपण याच्या पाठीमागे एक आंदोलन झालेलं बघितलं. दिवसाला शिष्टमंडळ येत येत जायचं. विविध प्रशासकीय अधिकारी, प्रशासकीय अधिकारी नसून ते घरगाडी असल्यासारखी त्या ठिकाणी मिनिटाला, तासाला, 2 तासाला अपडेट घेत राहायचे. आज त्या बहुजनांच्या नेतृत्वासाठी आज एक माणूस जवळपास 8 दिवस झालं प्राणांतक उपोषण त्या ठिकाणी चालू आहे. सर्व महाराष्ट्रामधून समाज या ठिकाणी एकवटत आहे, परंतु या ठिकाणी सरकारला याची कसली दखल घेतली नाही. आता या विधानसभेचे विरोधी पक्षनेते वडेट्टीवार साहेब आले आणि त्या ठिकाणी इथून त्यांनी मुख्यमंत्र्यांना फोन केला आणि फोन केल्याच्या नंतर कुठंतरी सरकारनं सांगितलं की आम्हाला उद्या वेळ आहे, आम्ही उद्या त्याला या ठिकाणी शिष्टमंडळ पाठवतो. आज जर तुम्ही असं पाहत गेलात तर या ओबीसी समाजातील घटकांना, त्याचबरोबर ओबीसी समाजातल्या नेत्याला वेळोवेळी अडवलं जात आहे. त्या नेत्यांना कुठेतरी कुचंबीत आणण्याचं काम केलं जात आहे, त्याच्यावर दबाव आणला जात आहे. ही गोष्ट या ठिकाणी माननीय विधानसभेचे विरोधी पक्ष नेते वडेट्टीवार साहेबांनी पण व्यक्त केली आहे. या बीड जिल्ह्यामध्ये पण असंच केलं गेलं. या ठिकाणी अतिशय तीव्र प्रमाणामध्ये जातीवाद विखरून आणला, समाजामध्ये ते निर्माण केला आणि या ओबीसी समाजाचं नेतृत्व कुठेतरी कमी करून ही चळवळ कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न केला. म्हणून या महाराष्ट्रामधला तमाम ओबीसी समाज अतिशय तळमळीनं या ठिकाणी आज जवळपास या ठिकाणी मी पाहिलं हजारो लोकांची संख्या या ठिकाणी.
जर समजा लोकसभेप्रमाणे विधानसभेला तुमच्या मागण्या जर मान्य झालं नाही, तुम्हाला लेखी आश्वासन मिळालं नसेल, तर येणाऱ्या विधानसभेला संपूर्ण ओबीसी समाज हा वेगळी भूमिका घेईल का?
मी या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो, आम्ही आजपर्यंत सर्व समाज घटक एकरूप झालेला होतो आणि ते आपण पाठीमागे दाखवलं आहे.
वेगळी भूमिका घ्यावा.
परंतु या ठिकाणी सारखी सारखी तीच परिस्थिती निर्माण होत असेल तर आमचा ओबीसी समाज या ठिकाणी शांत बसणार नाही. हा नक्कीच वेगळी भूमिका घेईल आणि आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी या ठिकाणी तो नक्कीच प्रयत्न करेल.
एकंदरीत आपण पाहिलेले आहे त्या ठिकाणी जमलेले सर्व अशा नवनवीन बातम्या आणि मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.